नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिकली पडले वाटतं माझी. हा तुम्ही म्हणाल नाही तर ताई काय हो तुम्ही कधीच टिकली वगैरे नसते, तर ताई नेहमीच, ताईला मेकअपचा जास्त शौक नाही आहे है ना, कारण ताईला वेळच नसतो तेवढा, घरातील कामं करता करताच वेळ जातो माझा जास्त करून. थांबा टिकली लावते. आता व्यवस्थित ठीक आहे. आणि वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत सव्वा आठला, फक्त पाच मिनटं बाकी आहेत, आठ दहा झाले. तर मला जेवणाची आता सगळी माझी तयारी झाली. बाबू झोप. हा बाबू आहे ना माझा, मस्त थंडाव्याला गारव्याला झोपलाय, एकदम लादी गार गार झाले बघा. बा खिडकी मी तरी अर्धीच ठेवलेली आहे इथून, दोन खिडक्या बंद आहे, एकच आहे. भरपूर अशी हवा येते इथून, एवढी हवा येते ना, खूप हवा येते बघा. सगळे कपड्यांना ना असे चिमटे लावायला लागतात. आणि बाबड्या माझा तिथं हवा घेत असा झोपलेला आहे. आता उठलेला, कॅमेऱ्याचा आवाज आला ना लगेच उठून उभा राहतो, असं आहे. तर आता मी सगळ्या भाज्या बिज्या सगळ्या साफ केल्यात, भरपूर अशा भाज्या आणलेल्या. दवाखान्यात असल्यामुळे कसं झालं, माझा दो घरामध्ये काही भाजीपाला काहीच नव्हता. मग आता भाजी बाजारात गेली आणि भाज्या वगैरे सगळ्या आणल्या, सगळ्या साफसूफ केल्या मस्तपैकी, सगळ्या भरून ठेवल्या. आणि टायगरसाठी पण भाज्या आणल्यात, जसं पंपकिन, गाजर, म्हणजे भोपळा बरं का, भोपळा, गाजर, स्वीट पोटॅटोज आणि आपले साधा पोटॅटो, बटाटा. आणि तर अशा भाज्या आणल्या तर टायगरला त्या पण थोड्या थोड्या करून द्यायच्या जे ह्याच्यामध्ये शिजवून, त्याच्यासाठी पण. तर त्याच्या पण भाज्या आणल्या, त्या पण साफसूफ करून एका डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवल्या. मला असंच लागतं, जे काही म्हणजे आपण भाज्या आणतो ना, तर मी अशीच कोंबाकोंबी करत नाही, सगळ्या साफ करणार, कोथिंबीर साफ करणार व्यवस्थित, ते एका डब्यात भरणार, मिरच्या त्यांची देठं काढणार, ती एका डब्यात भरणार आणि मग फ्रीजमध्ये ठेवणार. असं काही आणून कोंबाकोंबी मी करत नाही, मला ते आवडत नाही. फ्रीजमध्ये मला अजिबात हे होत नाही. माझा फ्रीज दर आठ दिवसाला पूर्ण स्वच्छ धुतलेला असतो, पूर्ण भांडी काढून त्याची घासून बिसून पुन्हा स्वच्छ करून ठेवते. आणि अजून साफसफाई बाकी आहे थोडीशी, घरामध्ये खूपच धूळ झाले, वेळच पुरत नाही तर काय करायचं. बाबुडी बघा
मांजर मांजर असून
आहे त्या घरात गेलाय.
मी बोलू गेला इकडं.
बघा याला शोधताय ती लोक.
ए, तुम्ही तुम्ही तुझ्या काठी घे.
आणि हे बघा, हे बंद खोलीमध्ये जाऊन बसले. ए कुठे फिरतोय तू? ए येड्या, आम्हाला वाटलं गेला कुठे खाली.
काठी घे, काठी घे. अच्छा
बघा टायगर करामती काय करतोय करामत. ए छकुला कुठं फिरतो? अरे घुसबीस गेली असेल तिथं, नाही तर मांजर गेली असेल. ए आला का? थांबा आपण बघूया काय करतोय तो. थांब मला बघू दे.
दे कोण होता इकडं अंधारात गेलाय? कोण होती? मांजरच असेल इथं. बघा अंधाऱ्या खोलीमध्ये येऊन बसलाय हा पोरगा मस्तपैकी. काय होतं इथं? काय आहे बघा आता, बघा हा जासूस काय शॉक लागल. हो इकडं चाल. काय इथं भाई पाहायला काय माझ्या चावायचं साप बीपे पोरा. बघा आता हा बघा अंधारात ह्याचा. हा काय नाहीये इथं, लोकांच्या घरामध्ये घुसला एकटा. चाल काय हो चाल. कोण आहे तिथं? कोण आहे तिथं? कोण आहे? चल चल तिकडं चला. ए चला तुम्ही पण दोघांनी. येडा येड्या चल तिकडं चल. ती सुप्रिया आली ना मारल. चल चल त्या घरात कोण नाही. चल चाललाय मोठा एकटाच. ए ए ए हो घरात, हो घरात निघ लवकर.
लोक काय जाऊ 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 भागू भागू.
नाही नाही चल त्याला आवाज येतो, आवाज पण देत नाही तो.
आम्ही शोधतोय त्याला. म्हणलं गेलाय कुठं, गेला कुठं? म्हणलं गेला का काय त्या नाल्या बिल्यात तिकडं.
नाही नाही, पण तुमचा आवाज ऐकल्यावरती त्यांनी हे केलं.
लगेच आवाज दिला ना.
हा, तुमचा आवाज ऐकल्यावरती आवाज.
हम्म आहे ना. चल घरात. ए ए येड्या
मारून टाकल, मारून टाकल.
मार त्यांना, मार मार. हा बरं बरं बरं. सारखं तोंडात तोंड, तोंडात तोंड त्याच्या. एवढा लाड चाललाय. येडे येडे निघ तिकडं.
काय करे इकडे?
जेवण बनवता बनवता पळत सुटली. म्हणलं कुठे गेला? आणि हे म्हणतात गेला गेला गेला, तो कुठे गेला? आणि हा याडपाट हा हा काय हा हा तुला काय गरज होती तिकडे जायची? रात्रीचे वाजलेत नऊ. म्हणलं जेवण बनवलं आता. हा त्याच्या माझा स्वयंपाक चालू आहे. हे बघा मस्तपैकी मी पुरण इथं सगळं हे केलंय. थोड्याशा म्हणलं पुरणपोळ्या बनवूया, आज नागपंचमी आहे तर. हे ना इकडे भात पण शिजतोय. या पोराने करामत अशी केली की ना गेला कुठं गेला काय माहिती. तिथे ते माणूस सांगत होता, त्या बाजूवाल्याला विचारलं पण तो तिकडे गेला इकडे गेला. म्हटलं गल्लीतून गेला असेल, मांजरी बिंजरीच्या मागं मागं चालत चालत जाईल पुढं कुठं. आवाज देता येते ते आवाज पण देईना झालाय. मग खिडकीतून आता मी आवाज दिला तेव्हा आला बाहेर, भांडणं करत करत त्या घरातून बाहेर. कोण होता काय माहिती, उंदीर होता का घुस होती की मांजर होती. मांजरच असेल, मांजरीच्याच मागं गेला असेल. घुस तर काय जाणार नाही, नवीन घराचं बांधकाम चालू आहे ना तिथं म्हणून. असा हा पोरगा करामती आहे, असा जातो कुठं पण. आतापर्यंत कधी जात नव्हता, आता लय जायला लागला. येडा येडीच्या मागं लागलाय ना जरा नादाला, जरा फटका दिले पाहिजे त्याला. येडा येडीच्या ना जरा कान असा झोडल ना मी जेव्हा, तेव्हा ह्याला कळल. लय मित्र पाळून ठेवलेत कसली, नेतात कुठं पण माझ्या लेकराला. बस इथं गपचूप, परत जाऊ नको त्यांच्या मागं, आवाज देऊन जात जा, एकटाच फिरू नको कुठं सुद्धा. बधिरावानी जातो. गुड मॉर्निंग कागडी. हा गुड मॉर्निंग केलेली आहे हा सर्वांना.
बरं ठीक. ए तुझी गाडी कुठे? तुझी गाडी कुठे? गप चुप. अरे गप ना, गप ना, गप ना. किती तोंड तो दुखते का नाही तोंड? तुझी गाडी कुठे आहे? चल दाखव. बुलेट कुठे आहे? बुलेट. ए तुझी बुलेट कुठे आहे? अरे गाडी तुझी इथं आहे बघा. टायगरची गाडी लई दिवस झाले झाकून ठेवलेली. कॅमेरा बघितला आणि मला म्हणतोय खाली चल मैदानामध्ये. मी येणार नाही बाबा, चल, मी अजिबात नाही येणार. गाडीवर बस इथं, गाडीवर गाडीवर बसायचं का इथं बसायचंय? तुझी बुलेट कुठे आहे? ही बघ, ही बघ, अय्या ही बघ तागुडी. हे तागली कव्वा. ओ नारळ आपली नेली का काय कोणी? आहेत आहेत. मी काढू का झाडावर चढून? या या कव्वा या, माझी मम्मा आले म्हणतोय. कव्वा कव्वा या. बघा बघा पोराला किती ताकद आले आज. कव्वा लोकांना सगळ्यांना आवाज देतोय पण कव्वा नाहीये. आणि ए बाई इथं आला कोण आहे इथं? कोण आहे बाबुडी? कोण आहे? कोण आहे आपल्या गार्डन मध्ये? हा बाबली, अगं बाई कोण गेलं गार्डन मध्ये? बाबली कोण आहे? हो कोण आहे? घरात जातोय आता बघायला. ए ए ए ए दरवाजा बंद आहे, दरवाजा बंद आहे. गप इकडे या. कुठे आहे? कोण आहे? कोणाची नाही आहे. अरे येड्या, ते पत्रा आहे ना, तो पत्रा तो हवेने. अरे टायगर, टायगर पत्रा उडतोय हवेनी, हवेनी पत्रा उडतोय. अरे मंद झालास का मंद? तो पत्रा उडतोय हवेनी आणि हा पोरगा याला वाटतंय काय आलंय काय गार्डन मध्ये. ताकद आली ताकद. आताच आम्ही अंजूच्या इथून आलो, जरा फिरायला गेलेलो अंजूच्या घरी. अंजूच्या इथं गेलेलो म्हणजे कशासाठी? अंजूची आम्ही म्हणजे टायगरच्या वहिनीला बघायला गेलेलो. बरेच दिवस झाले ना गेलो नाही, म्हटलं चला है ना वहिनीकडे गेलेलो ना आपण, है ना. हा मग म्हटलं चला, तर आलो इथं. चला आता सफर करूया. आता मैदानात जायचं या पोरला. या झाडाची, या जाळीमधलं झाड आमचं घुशीनी खाऊन टाकलं. इथे सगळी झाडं आलीच चांगली. आणि इकडं इकडची झाडं बघूया, थांब. अरे बापरे, हा हे नारळ पण आता ग्रोथ व्हायला लागले थोडी थोडी. ठीक आहे चला.
काढायचं आहे नारळ बरेच आले तसे. कसं काढू? इथं शिडी लावून चढायला पाहिजे जरा. थांबा, मला इथं चालायला जागा नाही. हा हे बघा, हे तीन चार आलेत ना, हे काढले पाहिजेत है ना. हे बघा इथं आहेत ते. चल आता कुठं शेड मध्ये येऊ? येऊ शेड मध्ये. आगई चला. बघा किती खुश झाला. हा मम्मा चल, याला फक्त तू मी पुढे पळतो, तू माझ्या मागे मागे पळ. हा एवढाच. तू काय एक ए ए ए एक ढेंग टाकतो आणि लगेच पळत सुटतो. आई येडी. ही बघा ही पिल्लांची आई, ही पिल्लांची आई आणि त्याचा पिल्लू बघा. थांब रे ए गप्पू थांब. हा गब्बू बघ कसं झालाय, चालता पण येईना, गब्बूला चालता येईना झालाय. तर ह्या पिल्ला मला ना सगळे जण विचारत होते ना की ताई पिल्लांची पिल्लं कुठं आहेत. त्यांच्या गाडीचा आवाज चाललाय. तर पिल्लं झालेली किती? आठ. ए हा पळाला पळाला. बऱ्या आहेत ना मावशी? कधी आल्या गावावरून? हा घरातच असता, दिसत नाही. हा पिल्लू मस्त झालाय रे, हे ना. <laughs> पळतोय बघ कसा. अजून कुठे गेला व्हाईट तिकडे? तो बघा तिकडे एक व्हाईट आहे. हा तर मला बरेच जण विचारत होते की ताई पिल्लं दाखवा. तर पिल्लं दोनच राहिलेत. या पावसामध्ये काय झालं त्यांना, काय आजार झालं काय माहीत नाही, सगळे मरून गेली. एक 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 मरायची, रोज एक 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 आम्ही काढायचो. पण आता काय दाखवायचं ते, म्हणून मी दाखवलं नाही. म्हणलं नाही, असं वाईट झालेलं, मला खूप वाईट वाटलं. कारण पाऊस पण प होता आणि त्या पावसामध्ये त्यांना काय आजार झाला काही समजलंच नाही. ते अचानक एक एक सकाळची बघायची तर एक एक मेलेलंच असायचं. तर दोन आहेत आता, त्यांची ग्रोथ चांगली होत चालली. आता दोनच आहे, त्यांची आई पण चांगली आहे, ही बघा, ती पण मस्त आहे आणि ती पण आता त्यांची चांगली काळजी घेते. गेला बघा तो पिल्लू तिकडे गेला, ती शोधते बघा कशी आहे ना असं.